एवढी आकर्षक आणि सुंदर एखाद्या राजवाड्यासारखी ही इमारत डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालय मुंबई येथील आहे. याचे पूर्वीचे नाव व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम हे होते. या संग्रहालयाच्या एका बाजूस अखंड दगडापासून बनवलेली ही हत्तीची भव्य मूर्ती ठेवलेली आहे आणि त्या मूर्तीबद्दल माहितीसुद्धा लिहिलेली आहे. तर चला मग याच संग्रहालयाची सफर करूया. या संग्रहालयाची निर्मिती सन 1855 या साली झालेली आहे. हे संग्रहालय मुंबईतील पहिले आणि सर्वात जुने संग्रहालय आहे. बाहेरून इमारत जेवढी सुंदर त्यापेक्षाही आतील भागातील नक्षीकाम मन मोहून टाकते. या संग्रहालयामध्ये प्रदर्शनामध्ये मिळालेले विविध पदक, SS Siam जहाजाची प्रतिकृती, हत्तींच्या शिंगापासून बनवलेली प्रतिकृती, पौराणिक खेळ, नारळावरील सुंदर नक्षीकाम, बौद्ध प्रतिकांच्या प्रतिकृती, पान विडा ठेवण्याचे डबे, बौद्ध मूर्ती, दगडावरील केलेले आकर्षक नक्षीकाम, पितळ या धातूपासून बनवलेले दिवे, भांडी आणि त्यांचा कालखंडसुद्धा इथे वर्णन केलेला आहे आणि त्याबद्दल माहिती लिहिलेली आहे. युद्धात वापरली जाणारी हत्यारे, तलवारीचे विविध प्रकार आपल्याला या संग्रहालयात पाहता येतील. पहिल्या माळ्यावर जाताना आपल्याला अशा प्रकारे सर्व संस्थापक वृंदांची माहिती आणि त्यांचे फोटो इथे पाहायला मिळतील. पहिला मजला किंवा पहिला माळा हा पूर्ण मूर्तिकलेसाठी आहे.
यात महाराष्ट्रातील विविध नकाशे, बेटांचे इतिहासकालीन नकाशे, त्यांच्या प्रतिकृती, चिलखत, विविध कालखंडातील सैनिकांच्या मूर्ती, देवी देवतांच्या मूर्ती, शिंपल्यावरील कलाकुसर, फुलदाण्यांच्या वर केलेली कला आणि इतर विविध प्रकारच्या मूर्त्यांचे प्रकार येथे आपल्याला पाहायला मिळतील. ज्यांना कलेची आवड आहे आणि इतिहासाची आवड आहे त्यांनी नक्कीच या प्रदर्शनाला एकदा तरी भेट द्या. व्हिडिओ तर आवडला असेलच, म्हणून आपल्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.